नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहुजन समता पार्टीच्या वतीने इस्लामपूर प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील प्रांत कार्यालयासमोर बहुजन समता पार्टीच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या मार्गदर्शनाखाली अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात प्रयत्न केले असता त्याकरिता सामाजिक न्यायासाठी आरक्षण वर्गीकरण करावयासाठी बहुजन समता पार्टी व दलित महासंघ यांच्या वतीनं महाराष्ट्रात उपोषण आंदोलन केली जात आहेत. SC ST आरक्षणातील वर्गीकरणासाठी घटनापीठाने मान्यता दिली असून अद्याप त्यावर कोणती प्रक्रिया होत नाही. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाच्या राज्यांना अधिकार दिला असून शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. अनुसूचित जाती जमाती आरक्षणासाठी राखीव जागा देखील ठेवल्या असून जातनिहाय जनगणना ही गरजेची आहे. त्यासाठी सामाजिक न्यायकरता अ, ब, क आणि ड आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे. याविषयी मागणीसाठी शुक्रवारी 16/8/2024 रोजी प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे वाळवा तालुका विजय दनाने यांच्याकडून सांगण्यात आलं. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, सप्रेम जय भारत. आज या ठिकाणी बहुजन समता पार्टीच्या वतीनं प्रांत कार्यालयास आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय आहे सामाजिक न्यायासाठी अबकड वर्गीकरण करण्यासंदर्भात. प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकारच्या बाबी घेऊन, म्हणजे अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, पण शासन प्रशासन या प्रक्रियेकडे दुर्लक्ष करत असून ती निविदा प्रक्रिया लवकरात लवकर त्यांनी मार्गस्थ करावी यासाठी आम्ही प्रांतांना या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देत असताना आम्ही या ठिकाणी निवेदनात असं म्हटलेलं आहे की या अनुसूचित जाती जमातीच्या वर्गीकरणासाठी येत्या 16 तारखेला प्रांत कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. या निवेदनासाठी आम्हाला आमचे नेताजी मस्के, वाळवा तालुका उपाध्यक्ष, त्याचबरोबर दीपक मिसाळ, वाळवा तालुका उपाध्यक्ष बहुजन समता पार्टी, त्याचबरोबर दलित महासंघाचे अष्टाक्षर अनिल थोरात, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका उपप्रमुख दिलीप कुरणे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष पिराजी थोरवडे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आमच्यासोबत होते. येत्या 16 तारखेला जे आंदोलन होईल ते वैचारिक आंदोलन होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.